तुमच्या घरातील ऑफिस, दुकान, फॅक्टरीमधील समस्या, निगेटिव्ह एनर्जी, पैसा न टिकणे, घरातील अशांतता, आर्थिक अडचणी, मानसिक ताणतणावांवर रामबाण उपाय. वर्षभराच्या प्रतीक्षेनंतर फॉर्च्यून चेंजर मानल्या जाणाऱ्या, आजपर्यंत हजारो लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणणारी, आर्थिक समृद्धी आणणाऱ्या, महालक्ष्मीचे जागृत स्वरूप समजल्या जाणाऱ्या, वास्तुदोष नष्ट करणारी दुर्मिळ अशा काळ्या हळदीच्या पूजेची रोपे घरात, ऑफिस, दुकान, फॅक्टरीमध्ये अर्थात इनडोर आणि आउटडोर येथे ठेवण्यासाठी घर पोहोच मिळतील. वर्षभरातून ही संधी फक्त एकदाच येते. यावर्षी ही संधी चुकवू नका. महत्त्वाचे म्हणजे काळी हळद संशोधन केंद्रामध्ये खास पूजेकरिता शास्त्रोक्त विधिवत पद्धतीने रोपे विकसित करण्यात येतात. पूजेच्या रोपांबरोबरच त्याची संपूर्ण पूजा विधी अर्थात स्थापना आणि आमंत्रण विधी, मंत्र देण्यात येतात. तुमची रोपे आताच बुक करा आणि घरामध्ये समृद्धी आणा. संपर्क दीपाली प्रणीत, काळी हळद संशोधन केंद्र, रत्नागिरी. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सदोतीस चौऱ्याहत्तर एकोणसाठ आणि पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर शून्य दोन छप्पन्न. त्याचबरोबर अठ्ठ्याण्णव वीस एकोणसाठ एकसष्ट ब्याऐंशी आणि अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी शून्य सात.